तर हा इकडे झालाय मसाला लावून चिकनला एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
अरे
सॉरी,
दिप्यान टोपावर पाय दिला की काय?
गलती से मिस्टेक हो गया.
<laughs> तर वाजले संध्याकाळचे साडेसात वाजून गेलेत, काळोख पडलाय जस्ट, आणि आपण आलोय व्हाळात पार्टी करूक, चिकन बिर्याणी पार्टी. मला वाटतं चिकन बिर्याणी आपल्याला व्हाळात बनवून जवळजवळ वर्ष व्हायला आलं असेल कदाचित. लवकर तर बनवलेले आठवत नाही आहे. हो इकडे आपलं दिप्या, गंप्या चिकन राबताय. गंप्या काय शोधतच तरी काय चिकनमध्ये?
अरे ह्याच्यातलो अर्धो गांजो काढून घेतला ना त्यांना.
नाही.
<laughs> तेवढंच असता मेल्या.
नाही काही म्हटलंच तरी हो बघ दुसरी साईडने कापला हो बघ कसो तो.
अरे तो मला कापता नाही.
नाही तरी पण काढून घेतला ना त्यांना. चल आपण आज जाऊया.
तर हे इकडे चिकन आहे, किती आहे? चार किलो आहे ना?
होय चार
चार किलो चिकन म्हणजे चार किलो चिकनची बनणार चिकन बिर्याणी. हा इकडे दादा आहे आणि रोशना काम भारीच दिलं वाले आल्या, टोपाक टाकला नाही कल काढून. ए लेवल काढलास की? ए दिप्या, दिप्या हे ना चेक कर जरा तुझं टोपा ना, हे ना लेवल बघ बरोबर काढला ना काय?
बरोबर आहे बघ, बरोबर आहे.
हे खाली काय केलं, इथं मध्येच राहिला.
<laughs>
हो काळोख में दिखा दिख्या नाही रे. बस उठ थांब.
ए हे ना हे ना टोपी लावूची कामा केला ना रे.
हे कापूचा तर लगेच दे.
चल
तर वाजलेत बरेच, यायचं होतं लवकर पण उशीर झालाय, त्याच्यामुळे ना पट्टापट चिकन बिर्याणी बनवायला लागेल. बराच वेळ जाईल, सगळं रेडी करायचं आहे. गंप्या काय करशील?
चिकन जरा याच्यावर काढून घेतो चांगलं.
आमचे चिकन कापतो.
हा त्या ह्याच्यावर चिकन काढ आणि धुवून टाक चिकन, कळला गंप्या?
हे काढ
ये मला काप.
तर इकडे ना पाणी गरम करायला ठेवलंय चुलीवरती. तर आज मोठा टोप आणलाय, बिर्याणी पण जरा जास्त बनवूची आहे. रोशन इकडे तांदूळ धुतोय आणि भिजत घाला तांदूळ रोशन. तर इकडे बासमती तांदूळ आहेत. हा गंप्यान चिकन धुवला नाही. इकडं मोठे मोठे पीस आहेत ना, म्हणजे बिर्याणीसाठी असे मोठे पीस पाहिजे, म्हणजे कशी जरा बरा वाटत.
होय.
ह्याचं पण जरा मोठं मोठं पीस मारते रे बाजू.
काळी जणी पोट्टा आहे पप्प्या इकडे, मग अशी पाणी आणू गेलेलो. तर खडा मसाला टाकूया, हातात दे माझ्या. हा दालचिनी आहे दे, ती पण मोठीच दे, म्हणजे कशी माहिती आहे काढूक बरी.
तोड ते का मग. ठीक आहे, टाक.
काय काय दिलं ना माहीत नाही खडा मसाला. ओके, म्हणजे बिर्याणी स्पेशल मसाला आहे वाटतं रे हा खडा मसाला ना, दाखव.
हम्म हम्म हम्म
ओके, ह्याच्यामध्ये खडा मसाला आहे ना सगळाच आहे मला वाटतं. बिर्याणी अख्खा मसाला म्हणजे बिर्याणीसाठी स्पेशल पॅकिंग केली आहे त्यांनी. तर ह्याच्यामध्ये जिरं वगैरे आहे, तर जिरं नको आहे आपल्याला. काळी मिरी वगैरे आहे तर देवडून हा खडा मसाला टाकून देऊया पाण्यात.
पैसा पैसा करती पैसा
टाक रे हे टाक. दालचिनी, तमालपत्र.
टाकू नको खाली.
गंप्या मेल्या एवढी पाना कशा
अरे ही पानं ठेव.
दालचिनी
हे गंप्यार पातेरो टाकला मेल्या अक्षर.
नाही मला
आणि भावेश नाही इलो, भावेश म्हणता नंतर येतोय मी. तो मॅच बघताय चेन्नईची आणि कसली हैदराबादची.
हैदराबाद. हैदराबाद. हैदराबादची बॅटिंग असता तर बघितला नसती, मग थाप नव्हती बघूची.
हा तो एक न धोनीचो फॅन आहे, एक तरी आहे हा <laughs> तो चेन्नईचो फॅन आहे. आणि टाक. तर इकडे ना पाणी तापलंय आणि तांदूळ भिजत घातलेले मग अशी रोशनने. तर आता तांदूळ टाकूया. ते काय विषय आता जात नाही सगळं
हाताने हे कर ना.
गेलं बघितलं हेका जरा थोडंसं एक्सपिरियन्स असलो ना
कॅटरिंगचो की बरोबर होता सगळा.
तो थोडंसं कमी पडलो.
राईस ठेवलाय शिजत. तर आता ना चिकनला मसाला वगैरे लावूया आधी. आणि कांदे वगैरे कापायचे होते ते रोशन कापतोय. हा बघा, न सांगताच रोशन कांदे कापायला लागलाय. एवढे कांदे कापलेत, अजून कापायचे आहेत. तर मी मसाला लावू चिकनला.
लाव.
तर हे इकडे चिकन आहे, तर मसाला सगळा असा साईडला ठेवलाय. तर मसाला लावूया चिकनला. तर हे आहे दही, तर हे आहे आलं लसूण पेस्ट, चार पॅकेट आहे छोटेवाले. तर हा आहे चिकन मसाला, हा पण आहे चिकन मसाला, हा आहे चिकन बिर्याणी मसाला, मिरची पावडर, हळद आहे. हा आहे गरम मसाला, थोडासा टाकूया कारण चिकन मसाला आपण बराच टाकला आहे, पण चिकनला भरपूर आहे. ही ना धना पावडर आहे, तर ॲडिशनल डब्यामध्ये होती तर टाकून देऊया. हे मीठ आहे. तर भातात आपण मीठ नाही टाकलेला, हे भातात टाकले मीठ, मसाला लावलेला. तर हा इकडे झाला आहे मसाला लावून चिकनला एक नंबर. तर राईस पण बहुतेक शिजत आला असेल, बघूया चला. तर हा आपला इकडे राईस आणि बरोबर झालाय. हा बघा शिजलाय, एकदम प्रॉपर शिजला नाही, तर थोडासा कच्चा ठेवून द्यायचा. तर आता राईस आपण उतरूया, म्हणजे काढून घेऊया परातीत. मस्तपैकी मसाल्याचा फ्लेवर पण आलाय. तर आपल्याकडे ना टोप एकच आहे, तर राईस ना आता काढून ठेवूया परातीत. तर आमचं दिप्या कसो भारी काम करताय. हा बघा, सतरा भांडी व्हाळात आणूची परवडत नाही काही नाही दिप्या, होय ना?
त्याची
काय म्हणतोस, पुरत ना भात
काय माहिती बाबा, आपल्याक नाही माहिती.
की परत बनवूक लागत अजून दुसरी?
भाव्याक भाव्याक विचार. बाबा आलो.
पप्प्याचं
किती किती जण आपण?
काय नाही आलो भाव्या, आलो तर बाब्या जा, बाब्या जा.
सहा जण फक्त. तर इकडे आधी काय करूया माहिती आहे, कांदा ना उभा कापलाय तो फ्राय करून घेऊया. तर उडव. तर दिप्याने टाकलं इकडे तेल टोपामध्ये, तर टोपामध्येच फ्राय करूया, नंतर चिकन बनवूया. अर्धा लिटर तेल, तेलाचं खाई त्याला पुढे काय दिप्या?
काय माहिती, बिन तेलाचा खाई त्याला देऊ दे,
हा जास्त आयुष्य.
जास्त आयुष्य दे.
जर सवय झाली ना घरी जेवण बनवायची कंटिन्यू, की तुम्ही भारी जेवण बनवायला शिकणार. जरी पहिल्यांदा येत नसेल ना तर हळूहळू ना खूप भारी भारी टेस्ट येणार मग जेवणाला तुमच्या. इकडे टाकलाय कांदा, सुट्टा करायला पाहिजे होता तो आता करू आम्ही फिरवून फिरवून. फिरव टाक जॉक करपवून, म्हणजे साधारण ब्राऊन होईपर्यंत तळायचा कांदा, आणि थोडा अगोदरच उतरायला पाहिजे कारण ना तो लगेच बाहेर काढता येणार नाही, तोपर्यंत अजून करपून जाईल नाहीतर. तर आमचं शेफ आहे दिप्या, टेन्शनच नाही घेत मी, बघून घेत काय तर. तर बाकीचं इकडे सगळं रेडी केलं आहे बघा. हा कांदा चिरून ठेवला आहे, हा टोमॅटो चिरून ठेवला आहे, ही मिरची ठेवली आहे, पप्या लसूण तयार करतोय चेचून. तर इकडे चिकन पण ठेवलं आहे, तर लगेच आता बनवायला सुरुवात करायची आहे. तर हा इकडे कांदा ब्राऊन झाला बघा, तर त्याला लगेच आधी टोपच काढला साईडला, कारण काडे काडेपर्यंत ना अजून काळा होऊन जाईल लगेचच. तेल ठेवा त्याच्यात, आपल्याला बिर्याणीला तेच वापरायचं आहे. हा बघा एकदम मस्तपैकी ब्राऊन झाला, एकदम करपला पण नाही आणि एकदम असा कच्चा पण राहिला नाही, एक नंबर असा राहिला आहे.
हे टाकू सगळं.
हो टाक. तर हा चिकनमध्ये टाकलाय थोडासा बघा, मगाशी रेडी नव्हता तर आता टाकलाय, अजून टाक थोडासा. हा बघ इकडे टोप ठेवलाय. तर आता ना चिकन रेडी करूया. ह्याच्यामध्ये आहे कांदा आणि टोमॅटो फक्त, प्युरी आहे बनवलेली, घरूनच आणली आहे. तर ह्याने ना ग्रेव्ही चांगली होते एकदम. तर चला तेल तर तापलंय, सुरू करूया. लसूण आहे, मिरच्या आहेत चार, कांदा आणि हा टोमॅटो.
तर बऱ्याच दिवसानंतर बिर्याणी बनवूचा काम चालू आहे, कारण घरी पण आता ना मी बिर्याणी नाही बनवत, कविताच बनवते, त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांनी मी बनवतो. तशी मदत करते कविताक चिकन बिर्याणी बनवू कधी ना कधी, पण बनवत नाही प्रॉपर. बघूया, साधारण वर्षभरानंतर चिकन बिर्याणी ट्राय करतोय. आता बघूया फायनल प्रोडक्ट कसा निघतो आता. काय कृपया. तर कांदा फ्राय होऊ देत आणि ही प्युरी पण कच्ची आहे, सो ही पण टाकूया आताच, म्हणजे ती पण भाजेल चांगली. तर इकडे बघताय आपला कांदा वगैरे सगळा एक नंबर असा भाजलाय. मिरच्याचीच बघा अवस्था काय झाली आहे, हा बघा कशा एकदम मेल्ट झाल्या. थोडेसे मसाले टाकून देऊया कांदा टोमॅटो वरती. मिरची पावडर आहे, थोडीशी धना पावडर आहे, हा आहे गरम मसाला, थोडीशी हळद आहे. आपण चिकन पुरते मसाले टाकलेत ऑलरेडी, ह्याच्यात थोडेसे टाकूया. तर हे चिकन, तर पाणी नाही टाकायचं आपल्याला, पाणी सुटेल चिकनला, तर वाफेवरती शिजवूया. दहा पंधरा मिनटं लागतील, विस्तव केला ना दहा पंधरा मिनटात शिजून जाईल चिकन. त्याच्यानंतर राईस वगैरे त्याच्यावरती अशी लेअर टाकून बिर्याणी रेडी करूया. नऊ वाजलेत, दहा वाजतील मला वाटतं. दिप्या वाजतील ना दहा?
आरामात.
दहा वाजतील म्हणजे साधारण अर्धा एक तास लेट जेवायचा आज व्हाळात. तर चिकन शिजतंय आपलं, तोपर्यंत आपण ना कोशिंबीर बनवूया मस्तपैकी. तर इकडे कांदे वगैरे कापूया, टोमॅटो वगैरे कोशिंबीरसाठी बारीक कापायला लागेल. तर बारीक कापूया एकदम. तर कांदा कापलाय, काकडी कापूया बारीक.
हा टाकूया टोमॅटो. तर ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय, काकडी टाकली, कोथिंबीर टाकली आहे. हा आहे टोमॅटो आणि ही आहे मिरची. कोशिंबीर बनवूया. हे दही आहे पाव किलो, तर कमी कमी पडेल कदाचित मला वाटतं. तर हे टाकूया मीठ. ओके, आणि ही झाली आपली कोशिंबीर रेडी. तर बिर्याणीची टेस्ट नंतर तुम्हाला सांगेनच, पण आधी कोशिंबीरची टेस्ट ना आता पप्प्याला सांगायला लावतो लगेचच तुम्हाला. काय दिप्या,
हम्म.
एकच नंबर कोशिंबीर रेडी झाली आहे. ही बघा कोशिंबीरची टेस्ट सांग, मीठ वगैरे बघा.
मला मीठ कळत नाही रे आधी. बाबा बरोबर.
हो मित्रांनो, खाऊच्या अगोदर सांगता बरोबर. हा
अ मीठ लागला चांगला. ही बघ मिरची पण भेटली मस्त भेटली.
इकडे चिकनचा स्टेटस बघूया काय आहे. हे बघा काय वाफ आली वर, यांना तोंड पण भाजता कधी कधी. तर आता बघताय चिकनला किती पाणी सुटलं बघा, अजिबात पाणी नाही टाकलं चिकनमध्ये. तर पाणी पण आहे आणि थोडंसं तेल पण आहे वरून. तर चिकन झालंय रेडी. तर थोडंसं चिकन काढून ठेवूया वरच्या लेअरला टाकायला डब्यामध्ये. ग्रेव्ही पण झाली एक नंबर अशी. टेस्ट नंतर सांगेन तुम्हाला. तर हा आपला बनवलेला राईस. तर राईस थोडासा शिजायचा बाकी आहे, तो आता शिजून जाईल. आणि एवढ्या राईसलाही चिकन बरोबर होईल. मला वाटलं चिकन जास्त होईल कदाचित, पण बरोबर आहे. नादखुळा बिर्याणी होणार आहे. तर राईसची लेअरवरती एकदम पातळ आहे. तर आता हा टाकूया कांदा फ्राय केलेला, ही कोथिंबीर, हे वरून आपण काढलेलं चिकन टाकूया परत एकदा. तर हा हा वरून उरलेला राईस, फ्राय केलेला कांदा सगळा टाकून दिला आहे. कोथिंबीर टाकली आहे आणि हे ठेवलं वरती झाकण.
चला घरी.
तर खालून विस्तव नाही आहे, निखारे आहेत बरेचसे. तर आता फक्त दहा बारा मिनटं चुलीवरती राहू देत की आपली बिर्याणी एक नंबर अशी रेडी. तर दहा पंधरा मिनटं झालेत, आपली बिर्याणी रेडी झाले. तो आता दिप्याना काढून दाखवीत. माका वाटला दिप्या झाकण उघडून दाखवीत, <laughs> दिप्यान टोपच उचलला.
हा, आता जागा होती तुझा.
असो विषय होतो काय.
हे बघ, ते नंतरच समजेल डिशमध्ये घेतल्याच्या नंतर. तर थंड होऊ दे, थोडीशी उघडीत ठेवूया पाच मिनटं.
नाही
तर मित्रांनो आपली बिर्याणी झाली रेडी. तर इकडे आता ना वाढूया प्लेट. दिप्या सगळे तुकाच वाढलं चारी पण, मग इकडे गोल घे ना असं.
नाही बसा तिकडे सगळ्यांनी.
हां सगळ्यांनी गोल बसा रे, बसून घ्या रे सगळ्यांनी गोल.
माझी जागा आहे जागात नाही तुम्ही ठेवला.
तर ही आमची सगळी मंडळी आहे. गंप्या आत्ताच आंघोळ करून आलो व्हाळात ना रात्रीचो साडेनऊ वाजता.
नाही वाडीत कोण पण वाडीत कोण आता नाही.
आंघोळ केली आता
होय होय
भावेश चमचो घेऊन आलो घरना. भावेश चमचो कसे आणलंस?
गरम आणणार रे.
गरम आ.
ह्या मेला हडकू दिला पहिला.
तुला पीस मोठे नको असतील ना असे काढून तर साईडला काढून ठेव का ताटात, देतो
बस बस बस.
म्हणून तुका हे
तुला. तरी बघा एक नंबरची बिर्याणी रेडी झाली आहे. ही बघा टेक्स्चर वगैरे खतरनाक आलंय, फक्त टेस्ट सांगतो तुम्हाला नंतर.
वेद्या खा नाही तर गळ्यात बांधीन नंतर ह्याच्या सकट
तर हो वेद्या आमचो, वेद्या सुरुवात करतो.
भाव्या नंतर घे.
भावेश सुरुवात कर, चल टेस्ट सांग भाताची. भावेश हो बघा चिकन असं काढून ठेवतो, एका चिकन नाही आवडत जास्त.
काय चांगले असत रे.
हो व्हेजवालो बटाटे खाणार माणूस हा. आता भाताची टेस्ट तू काय सांगणार रे, चिकन नाही खात म्हटलं, चिकन नाही खात म्हटल्यावर. वेद्या ह्या माणसाकडे येते. दिप्या काय म्हणतस, काय सांगशील?
चांगलं, बाकी काय नाही, बस thank you Roshan.
थांब माका खाऊ दे आधी.
कंप्या फोडी नाही मला दिलं.
नाही
गप्प्या पीस नाही दिले दादाला येड्या.
भेंडी एकच फोड दिली.
थांब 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 रे, असं काय नको.
तर पीस आहेत बरेच आपल्याकडे.
हा ठीक आहे, बस बस.
बस.
तर मित्रांनो खूप दिवसानंतर बिर्याणी खाऊया, ती पण व्हाळावरची, धरणावरची. तर हे लिंबू आहे, थोडंसं घेऊया चिकन पीसवरती. चिकनला टेस्ट भारी आले. ए दादा टेस्ट एकदम भारी.
एकदम भारी.
गंप्या सुरुवात करूया. तर आमची अशी सगळी मंडळी किती माहिती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, मी आठवो. बिर्याणी अजून बाकी आहे टोपात ही बघा.
माका विचार ना.
ऐका विचार.
तर रोशनाक मी विचारणारच नाही हो, मगाशीच विचारलेलो, कारण तेव्हा त्यांना खाल्ला नव्हता. आता नाही विचारित काय भाई, डबल डबल काय विचारशी. तर चला मित्रांनो ना उशीर बराच झाला, तर आता जेवून घेतो पटापट, नंतर भेटतो.
कोशिंबीर नाही.
तर मित्रांनो मस्तपैकी जेवण झालेलं आहे, वाजलेत बरेच आणि बऱ्याच दिवसानंतर चिकन बिर्याणीची पार्टी झाली. तर बरेच दिवस प्लॅन होता पार्टी करायचा पार्टी करायचा, पण काय टाईम वेळ भेटत नव्हतो. फायनली आज चिकन पार्टी झाली परत एकदा, म्हणजे चिकन बिर्याणी पार्टी. तर एकदम तराट जेवलेलो आता. तर आत्ता जातोय आम्ही घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.